आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीसारख्या तालुक्यातून तब्बल 3202 बांगलादेशी रोहिंग्यांना प्रशासनाद्वारे जन्म प्रमाणपत्र वितरित झाले असून ही बाब अत्यंत गंभीर आहे, असं मत भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी परभणी इथं व्यक्त केले. या जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यातील संबंधितांच्या विरोधात कठोर कारवाई तर होईलच, परंतु या देशविरोधी षडयंत्राची अधिकाऱ्यांनी गंभीरपणाने दखल घेतली पाहिजे. देश भविष्यात या पद्धतीची बनावट प्रमाणपत्र वितरित होणार नाहीत याची खबरदारी देखील घेतली पाहिजे, असा इशाराही सोमय्या यांनी दिला आहे. किरीट सोमय्या हे आज दुपारी सुरक्षा रक्षकांच्या ताफ्यानिशी जालन्याहून वाहनाद्वारे परभणीत दाखल झाले. लगेचच जिल्हाधिकारी कार्यालयात जात सोमय्या यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांबरोबर संयुक्तपणे त्यांनी चर्चा केली. यातून सोमय्या यांनी परभणीसारख्या छोट्या विभागातूनच 70 वर्षापूर्वी जन्मलेल्या व्यक्तींना प्रशासनानं गेल्या 6 महिन्यात हजारोनिशी जन्म प्रमाणपत्र वितरित केल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांची पक्षश्रेष्ठींद्वारे नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वाक्षरीनं व पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हस्ते आज 28 जानेवारी रोजी आमदार विटेकर यांना हे नियुक्तीचं पत्र देण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांची उपस्थिती होती. या नियुक्तीबद्दल आमदार विटेकर यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असून पक्षानं वेळोवेळी दिलेल्या संधीमुळेच आपणास इथपर्यंतचा प्रवास करता आला. परभणी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासह पक्षाची ध्येयधोरणं तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सदैव तत्पर राहू, असा विश्वास आमदार विटेकर यांनी व्यक्त केला आहे. सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या शहरातल्या सय्यद हजरत शाह तुराबुल हक्क यांच्या उर्साच्या कालावधीत भाविकांना आवश्यक सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी आज खासदार फौजिया खान, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजय पाटील यांनी आज दर्ग्याला भेट देऊन परिसराची पाहणी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी भाविकांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही यासाठी अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना केल्या. तर उर्स परिसरामध्ये थाटण्यात येणाऱ्या दुकानांना तसंच रस्ते, वीज, पार्किंग, वाहतूक व्यवस्था, CCTV, अग्निशामक पथक, स्वच्छता, आरोग्य पथक या सर्वांचं व्यवस्थापन नियोजनानुसार करावं. तसंच भाविकांना येण्या जाण्यासाठी रस्ते रुंद ठेवावेत, जेणेकरून मोठ्या प्रमाणात गर्दी होणार नाही. सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात व रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना दिले आहेत.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
कर्नाटक राज्यातल्या कलबुर्गी जिल्ह्यातील सेदाम शहराच्या सीमेवर 29 जानेवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान सातव्या भारतीय संस्कृती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवात परभणी जिल्ह्यातल्या 450 शालेय विद्यार्थ्यांसह महिला व पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. याबाबतची माहिती भारत विकास संगम संस्थेचे जिल्हा समन्वयक तथा ज्येष्ठ कार्यकर्ते बाबासाहेब जामगे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी लक्ष्मीकांत क्षीरसागर, कमलकिशोर अग्रवाल, मल्हारीकांत देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या महोत्सवाबद्दल सविस्तर माहिती देण्यात असतानाच दक्षिणेकडील कर्नाटक राज्यातील सेदाम शहरामध्ये 29 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या 9 दिवसीय भारतीय संस्कृती उत्सवाची निसर्ग केंद्रित विकास ही थीम असल्याचं सांगण्यात आलं. भारत विकास संगम आणि विकास अकादमी यांच्या संयुक्तपणानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं. लहानपणी विद्यार्थ्यांच्या पाठीवर पडलेली शाबासकीची थाप त्यांना भावी आयुष्यात प्रेरणादायी ठरते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी लहानपणीच जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यश संपादन करावं. विद्यार्थ्यांनी समाजात वावरताना आदराची भावना ठेवली पाहिजे. समाज हा मोठा असतो, या समाजातूनच संस्कृती निर्माण होते. अशा संस्कृतीचं संवर्धन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असून आजच्या युगात विद्यार्थ्यांना अनेक द्वारं खुली असून त्या दिशेनं मनापासून प्रयत्न केल्यास यश हमखास मिळतं, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेडच्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय इथं आयोजित सामान्य ज्ञान स्पर्धेचं पारितोषिक वितरण आमदार गुट्टे यांच्या हस्ते संपन्न झालं, त्यावेळी ते बोलत होते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी प्रख्यात असलेल्या परभणीच्या वैशाली पोटेकर यांनी मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्त संक्रांतीचं स्मरण अहिल्याचं कार्यक्रम आयोजित केला होता. 26 जानेवारी रोजी रामकृष्णनगर इथं त्यांच्या घरी संपन्न झालेल्या कार्यक्रमात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कर्तृत्व, धर्मनिष्ठा, तत्वज्ञान आणि कार्याची माहिती अधोरेखित करणारा सजीव देखावा त्यांनी तरुण मुलींना प्रशिक्षित करून सादर केला. या मेळाव्यात तरुणींनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या भूमिका साकारून स्वागताद्वारे त्यांच्या आयुष्यातील विविध टप्प्यांवरचं कार्य नाट्यमय रूपात सादर केलं.
मराठीचा सूक्ष्म अभ्यास केला तर निश्चितच स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त करता येईल. त्यासोबतच मराठी भाषेवर उत्तम प्रभुत्व मिळवून इतर भाषांवर देखील प्रभुत्व प्राप्त करावं. मराठी भाषा ही अनेक बोलींनी समृद्ध आहे, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर बबन पवार यांनी केलं. शारदा महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीनं मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर नितीन बावळे, प्राध्यापक प्रवीण कदम यांच्यासह उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला जगताप यांची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत महिला स्वयंसहायता समूहानं उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी वेळोवेळी विक्री प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी दरम्यान परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शेतकरी भवन मैदानामध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, ग्रामीण विकास यंत्रणेच्या संचालिका रश्मी खांडेकर आदींची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी उपस्थित महिलांना संबोधित करताना कुटुंबातील सर्वोत्तम मॅनेजमेंट गुरु या महिला असतात, असं प्रतिपादन विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांनी केलं. गीता हे एक अहिंसात्मक आणि मानवाच्या जीवनात येणाऱ्या समस्यांचं समाधान सांगणारं शास्त्र आहे. श्रेष्ठ परिवर्तनासाठी आध्यात्मिकता, प्रभुचिंतन आणि स्वचिंतनाची गरज आहे. संस्कारी पिढी घडविण्याचं आणि जीवन जगण्याचा श्रेष्ठ मार्ग म्हणजे गीता आहे, असं प्रतिपादन राजयोगिनी भारत दिदी यांनी केलं. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या वतीनं श्री साईबाबा मंदिरामध्ये आयोजित श्रीमद भागवत गीता ज्ञान महोत्सवाचं उद्घाटन 27 जानेवारी रोजी झालं. त्यावेळी भारती दिदी बोलत होत्या. यावेळी माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, माजी जिल्हा परिषद सभापती अशोक काकडे, उद्योजक रामप्रसाद घोडके, उर्मिला बोराडे, ललिता गेंडा, ब्रह्माकुमारी शांता बहन, नंदा बहन, अर्चना बहन, सविता बहन आदींची उपस्थिती होती. गंगाखेड शहरातील डिस्कवरी इंग्लिश स्कूल इंग्रजी माध्यमाचं शिक्षण अल्पदरात फीज घेऊन दर्जेदार उत्तम शिक्षण देण्याचं काम गेल्या 15 वर्षापासून करत आहे. डिस्कवरी शाळा माझा परिवार समजतो म्हणून मी सदैव डिस्कवरीच्या शैक्षणिक विकासासाठी या परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी गंगाखेड इथं डिस्कवरी शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केलं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त कापसे गार्डन सभागृहामध्ये डिस्कवरी शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन परमपूज्य नरेंद्रदास त्यागी महाराज धसाडी यांच्या हस्ते झालं. यावेळी अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील हे होते. तर या कार्यक्रमाला डॉक्टर विवेक नावंदर, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, गट शिक्षणाधिकारी भगवान ठुले, विष्णू मुरकुटे, बाळासाहेब राखे, वसंत फुटके, बालाजी मुंडे आदींची उपस्थिती होती.
समृद्धी महामार्गाच्या मोबदल्याकरिता परभणी तालुक्यातल्या करडगावातील असंख्य महिला व पुरुष 25 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणात 27 जानेवारी रोजी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी उपोषणकर्त्याची भेट घेत उपोषणकर्त्यांना समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र यावर काही तोडगा निघाला नाही. त्यानंतर सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान उपोषणकर्त्यांमधील दत्तराव पुरणवाड आणि धोंडीराम लांबाडे या दोघांची तब्येत अचानक खालावल्यानं त्यांना रुग्णवाहिकेनं तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेडच्या रेल्वे स्थानक परिसरातील नवीन रेल्वे क्वार्टर जवळून वाहणाऱ्या नाल्यामध्ये 28 जानेवारी रोजी सकाळी अनोळखी इसमाचा निर्वस्त्र अवस्थेत मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मृतदेहाच्या अंगावर कपडे नसल्यामुळे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. गंगाखेड रेल्वे स्थानक परिसरातील बस स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या नवीन रेल्वे क्वार्टरमध्ये देखरेख करणारा कर्मचारी कल्याण पंडित यांना क्वार्टरजवळून वाहणाऱ्या नाल्यामध्ये एक निर्वस्त्र मृतदेह दिसून आला. याची माहिती त्यांनी रेल्वे पोलीस स्टेशन अधीक्षकांना दिली. त्यांच्यामार्फत गंगाखेड पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आल्यानंतर गंगाखेड पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. परभणीच्या स्त्री रुग्णालयात डुकरांचा असणारा त्रास व इतर समस्या जाणून घेण्याकरिता खासदार फौजिया खान यांनी आज स्वतः भेट देत तिथे असलेल्या समस्या जाणून घेतल्या व त्वरित महापालिकेला तेथील डुकरांचा बंदोबस्त करण्याचे आदेश दिले. त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार आदींची उपस्थिती होती. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा तरोडापाटी इथं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष राजू सय्यद, ग्रामपंचायत सदस्य अंबादास खवले, मुख्याध्यापक अंधारे, सहशिक्षिका लोंढे, चाटे, सय्यद अकबर, फेरोज खान, सिद्धेश्वर सहजराव, अशोक सोनवणे तसंच पालक व गावकऱ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.